ज्वारी पिकामध्ये आपण टू फोर डी तणनाशक मारलेलं, तर हे तणनाशक हे एक प्रकारचे ग्रोथ रेग्युलेटर आहेत. ह्यांचं काम एक प्रकारे आपण कॅन्सर जे म्हणतो, कॅन्सर म्हणजे एक्सेस सेल डिव्हिजन. कधी आता एखाद्याला ट्यूमर आला किंवा कॅन्सर झाला म्हटलं तर एक्सेस सेल डिव्हिजन जे होते, तर ती इथं सुद्धा मी दाखवेन की आता इथं <clears throat> सोयाबीनवर टू फोर डी मारलेलं, तर हे जे आहे ह्याचे जर तुम्ही साईज जर पाहिली, हातात घेतल्याच्या नंतर लगेच लक्षात येतं ही जी साईज आहे तर एक्सेस वाढ झालेली आहे, वेदरिंग इथं झालेली आहे आणि त्याच्यानंतर जे आहे ते ही झाडं पूर्णपणे मरून जात आहेत. हे पूर्ण भाग एकदम फुगीर झालेला आहे आणि नंतर हे सोयाबीनचे झाडं जे आहे ते मारायला सुरुवात झालेली आहे. तर सांगायचा उद्देश, हे जे टू फोर डी हे तणनाशक आहे, हे जर म्हणजे ह्याच्यात काही शास्त्रज्ञांनी असं पण हे केलेलं आहे की पार्ट्स पर मिलियन त्याचं एक प्रमाण जर आपण वापरलं तर काही पिकांसाठी हे उपयुक्तसुद्धा आहे. ह्याची म्हणजे कार्य कशा पद्धतीने करतं तर हे एक्सेस सेल डिव्हिजन करतं आणि एक्सेस सेल डिव्हिजन झाल्यामुळं हे एक प्रकारचा कॅन्सर म्हणता येईल आपल्याला आणि त्या पद्धतीने जे आहे ते नंतर हे झाडं जे आहे ते मरून जातात.